सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. देवीची कृपा, सौभाग्य आणि समृद्धी मिळवायची आहे का? नवरात्रीत रोज केलेले कुंकुमार्चन म्हणजे त्यासाठीची शक्तिशाली साधना. शक्तीच्या 9 रूपांचा उत्सव चालू आहे आणि प्रत्येक दिवशी देवीला प्रसन्न करण्याचा सर्वात सुंदर आणि म्हणजे कुंकू अर्पण करणे. तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ देवीला कुंकू अर्पण करता का? चला आपण जाणून घेऊया याचा महत्त्व. नवरात्री म्हणजे देवीच्या 9 रूपाची अखंड आराधना, अर्चना. या 9 दिवसात देवीला फुले, नैवेद्य, आरती, त्याबरोबरच कुंकुमार्चन करण्याची विशेष परंपरा आहे. कुंकू हे केवळ पूजेतील द्रव्य नाही, तर ते मंगल, सौभाग्य, स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य तसेच देवी भागवत पुराण यामध्ये देवीच्या शृंगारामध्ये कुंकाचे स्थान सर्वोच्च मानले आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीच्या रूपाला अर्पण केला जातो. शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंतच्या या 9 शक्ती रूपांना रोज कुंकू अर्पण केल्याने त्या प्रसन्न होतात आणि भक्ताला त्यांच्या विशेष कृपा दृष्टीचा लाभ होतो. स्त्रिया एक परस्परांना कुंकू देतात तेव्हा ते एकमेकींना दीर्घायुष्य, सौभाग्य, आरोग्याचा आशीर्वाद देतात. हे केवळ शृंगार नसून देवीच्या कृपेचा अनुभव घेण्याचा एक दैवी मार्ग आहे. अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे की देवीच्या चरणी कुंकू अर्पण करणारा भक्त सर्व संकटावर विजय मिळवतो, त्याचे जीवन मंगलमय होते आणि घरात सौभाग्य, समृद्धी नांदते. म्हणूनच या नवरात्रीत रोज कुंकुमार्चन करून देवीला प्रसन्न करा. हे कुंकुमार्चन म्हणजे फक्त देवीचा शृंगार नाही, तर आपल्या जीवनात तिची कृपा, सकारात्मक ऊर्जा सतत अनुभवण्याचा एक मार्ग आहे. संकट दूर व्हावी, दुष्ट शक्तीवर विजय मिळावा आणि जीवन मंगलमय व्हावं यासाठी नवरात्रीत रोज केलेले कुंकुमार्चन अत्यंत फलदायी मानलेले आहे. नवरात्री म्हणजे शक्तीची आराधना आणि या 9 दिवसामध्ये देवीच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे कुंकुमार्चन. रोज सकाळ संध्याकाळ देवीच्या मूर्तीसमोर किंवा पवित्र घटासमोर स्वच्छ आपण बसायचं. आपण कसं करायचं कुंकुमार्चन? देवीचा फोटो किंवा टाक घ्यायचा किंवा घट, त्याच्यावर सुद्धा आपण समोर कुंकुमार्चन केलं तरी चालतं. आपण मंत्र म्हणायचा, ओम देवी नमः म्हणत मन शांत करून देवीला आधी आव्हान करायचं आणि आपल्या आधी आपण स्वतः कुंकू लावून घ्यायचं, कपाळावर किंवा आपल्या हृदयाच्या तिथे सुद्धा लावून घ्यायचं आणि मनात देवीला प्रार्थना करायचं, देवी मला आपल्या कृपेने आशीर्वाद दे. नंदादीप तर आपण लावलेलंच असते, धूप लावायचं, धूप दीप, नैवेद्याला साखर ठेवायचं, काय गोडधोड करायचं किंवा साखर जरी ठेवलं तरी चालतं. ह्याच्याने आपल्याला काय होतं, कुंकुमार्चन केल्यानं काय होतं थोडं फायदा, तर घरात शांती, सौख्य, समृद्धी याची मिळतं आपल्याला. आणि आपण तिथं प्रार्थनासुद्धा करायचं देवीला की माझ्या घरात शांती, सौख्य, समृद्धी यावी देवी असं म्हणून प्रार्थनासुद्धा करायचं. रोज केलेल्या कुंकुमार्चनाने घरामध्ये आपल्याला सौभाग्य येतं, शांती, आरोग्य आणि समृद्धीसुद्धा टिकते. कुंकुमार्चन करताना अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण पवित्र राहावं करताना आणि मन शांत ठेवायचं, मनापासून करायचं. कुंकुम आपण श्री देवे नमः म्हणलं तरी चालतं, पण आपण त्या टाकावर कुंकू व्हायचं, 16 वेळा म्हणायचं किंवा 108 वेळा म्हणायचं, असं म्हणून ते कुंकू अर्पण करायचं आणि ते अर्पण केलेले कुंकू आपण घरात ठेवून द्यायचं, कारण ते कुंकुम अतिशय महत्त्वाचं असतं आणि कोणत्याही आता दुष्टशक्तीवर ते मात करतं. आपण एखाद्या नवीन ठिकाणीच नवीन कामाला सुरुवात करायची असेल तर आपण ते कुंकू स्वतः कपाळाला लावायचं, आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या घरातल्या सर्वांना ते कुंकू लावायचं. एक रक्षण कवचच असतं ते कुंकू, म्हणजे देवीला अर्पण केलेलं कुंकू आपण स्वतः लावलं तर एक आपल्या एक सुरक्षण कवचच असतं आपल्या सभोवतालचं, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं असतं. आणि ते कुंकू आपण तिजोरीत ठेवायचं किंवा आपल्या देवघराच्या तिथं ठेवायचं आणि एक कधीही आपल्याला महत्त्वाच्या कामाच्या वेळेस आपण जाताना किंवा आपल्याला एखाद्या वेळेस एखाद्या घरात आजारी माणूस असला, त्याचं आजारपण जात नसलं तरीसुद्धा हे कुंकू त्याला त्याच्या कपाळाला लावायचं. हे अत्यंत शुभदायक असं असतं आणि ते त्याच्यामुळे नकारात्मक शक्तीसुद्धा त्याच्याने जाते आणि सकारात्मक आपल्याला परिणाम दिसून येतो. हे एक रक्षण कवचच असतं. हे कुंकू म्हणजे देवीला अर्पण केलेलं कुंकू हे रक्षण कवचच असतं. नवरात्रातले प्रत्येक दिवस हे शुभ असतात. नवरात्रीत अवश्य कुंकुमार्चन करावं. तसं तर आपण 12 महिनेसुद्धा मंगळवार शुक्रवार करू शकतो, तरी पण एखाद्या वेळेस आपल्याला 12 महिने नाही जमले तर नवरात्रीमध्ये तर आवर्जून हे कुंकुमार्चन करायचं. तसं तर सकाळ संध्याकाळ करायचं, तसं संध्याकाळी नाही जमलं तर दिवसातून एक वेळा तर हे कुंकुमार्चन अवश्य करावेच. अगदी सोपी पद्धत आहे. फक्त आपण ते कुंकू जे आणतो ते रासायनिक प्रक्रियेचं न करता चांगलं कुंकू राहावं. ते कुंकू हळदीचं कुंकू म्हणतात, ते कुठे मिळतं, ते कुंकू आणायचं आणि त्या कुंकानं आपण कुंकुमार्चना करायची. एक ताट ठेवायचं समोर, ताटामध्ये देवीची टाक किंवा मूर्ती ठेवायची. आपण ओम देवे नमः किंवा आपलं कुलदेवते जे आहे त्याचं नाव हे करून आपण म्हणायचं आणि ते कुंकू त्या अर्पण करायचं देवीला. हे ह्याच्याने सुद्धा खूप आपल्याला फायदेसुद्धा होतात आणि आपलं रक्षण कवच पण असतं. देवीला कुंकू अर्पण केल्याने भक्ताला देवीची कृपा मिळते. मार्कंडेय पुराणातसुद्धा सांगितलेलं आहे की हे कुंकुमार्चनाचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळं संकटे, नकारात्मक ऊर्जा, अडचणी दूर होतात. घरात सौभाग्य येते, समृद्धी येते आणि मंगलतासुद्धा येते. रोज कुंकुमार्चन केल्यानंतर अजून एक फायदा काय होतो की आपलं मन शांत राहतं, स्थिर राहतं, भक्तिभाव वाढतो, मानसिक तणाव कमी होतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये हर्ष आनंद वाढतो.
आणि वैज्ञानिकसुद्धा सांगते काय काय फायदा होतो की शरीरावर लावलेलं कुंकू उष्णता संतुलित करतं, हलकी ऊर्जा निर्माण करतं, आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आणि काही काही पारंपरिक शास्त्रानुसार कुंकवामध्ये तांबे किंवा लाल रंगाचे खनिज असते, ते त्वचेला लाभदायक मानलेले आहे. त्याच्या हे सुद्धा आपल्याला फायदा होतो, म्हणजे वैज्ञानिक दृष्टीनेसुद्धा. आपण एकमेकीला कुंकू लावतात, महिला स्त्रिया, सौभाग्याचं देवाणघेवाण असल्यासारखं होतं आणि समाजात बंधुभाव, ऐक्य निर्माण होते, वाढते. कुंकू म्हणजे अर्थ सांगते की कुंकुमार्चनाचा अर्थ, कुंकू म्हणजे लाल रंगाचे एक शुभचिन्ह आहे, सौभाग्य, मंगल आणि स्त्रीशक्तीचं प्रतीक आहे. अर्चन म्हणजे काय तर अर्पण, देवीला समर्पित करणे, देवीची अर्चना करणे. तर कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकू अर्पण करून तिची अर्चना करणे याचा अर्थ होतो. देवीला कुंकू अर्पण करणे म्हणजे तिच्या कृपेची प्रार्थना करणे आहे. अध्यात्मानुसार तर कुंकुमानार्चेत देवी, देवीला कुंकू लावा असं आणि तिचे आशीर्वाद मिळवा असं सुद्धा सांगितलेलं आहे. थोडक्यात काय तर कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकू अर्पण करून तिची अर्चना करणे आणि कुंकू हे सौभाग्य, मंगल आणि स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. कुंकुमार्चन हे हजारो वर्षापासून ऋषी, संत, ग्रस्त स्त्रिया, राणी, राजे, महाराजे आणि भक्तांनी केलेले एक पवित्र कार्य आहे. आजही आपण त्याच्या भक्तिभावाने हे कार्य करत आहोत. कुंकुम अर्चन देवीला हे परंपरागत रीत आहे कुंकुमार्चन करण्याची. आणि ते कुंकुमार्चन केल्यामुळे आपल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि मनकामनासुद्धा पूर्ण होतात. मी आधीच सांगितलेलं आहे की एवढं शक्तिशाली आहे कुंकुमार्चन करणं. हे कुंकुमार्चन केल्यामुळे देवी प्रसन्न होते, कारण देवीला कुंकू हे अतिप्रिय आहे. नवरात्रामध्ये तर अतिशुभ मानलेलं आहे, शुभदायक आहे कुंकू अर्पण करणं. देवीचं हे शृंगार आहे, देवीला ते अतिप्रिय आहे. एवढं महत्त्व आहे कुंकुमार्चनाचं. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण बघा. संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे कुंकुमार्चन मी देवीला भक्तिभावाने समर्पित करते. तिच्या चरणी माझे मन, माझं प्रेम आणि माझी भक्ती तिच्या चरणी अर्पण करते. तिचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहो, हीच देवीला मनापासून प्रार्थना.